नमस्कार, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. एम बी बी एस ॲडमिशन करायची सर, चाळीस पन्नास लाखात भारतात कुठं पण चालते. बरेचसे कॉल, बरेचसे मेसेजेस येत आहेत, पण मित्रांनो फसू नका, कारण एवढ्या कमी बजेटमध्ये भारतात कुठेही ॲडमिशन होणार नाही. तुमचे पैसे अगोदर घेतले जातील. पन्नास हजार जरी दिले तरी खूप मोठी रक्कम आहे. तर त्यामुळं थोडं जपून या दिवसांमध्ये थोडं सावध राहा. आता आपण काही महत्त्वाचे अपडेट बघूया, कारण आपली जी ॲडमिशन आहे तर ती काउन्सिलिंग प्रक्रियेमधून होत असते. कोणत्याही ठिकाणी तुम्ही डायरेक्ट ॲडमिशन जी आहे तर ती करू शकणार नाही आणि कोणी पण करू शकणार नाही. बघा, आता यामध्ये जर आपण अपडेट जर बघायला गेलो तर थोडे महाराष्ट्र स्टेटचे, काही आउट ऑफ स्टेटचे, कारण आउट ऑफ स्टेटचे अपडेट जर आपल्याला माहिती असतील तर नक्कीच त्याचा इफेक्ट आपल्या कट ऑफवर होतो आणि सोबत सोबतच त्या स्टेटचं काउन्सिलिंग आपल्याला महाराष्ट्रासोबत करता येईल का तर हे पण माहिती होतं. आता सुरुवातीला जर आपण एक विचार केला तर हे जे अपडेट आहे हे एमपीचं आहे. एमपी मध्ये सध्या रजिस्ट्रेशन सुरू आहे ऑल इंडिया कोटाचे. आज आजची अकरा तारीख आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे, पण त्यांचे स्टेट कोटाचे रजिस्ट्रेशन बीएमएससाठी अजून बाकी आहे. नक्की तुम्ही एमपी बीएमएसचा विचार करू शकता. कमी स्कोअरवर या म्हणजे दरवर्षी एमपीला ऍडमिशन होतात, यावर्षी पण कट ऑफ कमी येण्याचे चान्सेस आहेत. तर हे झालं एमपीचा अपडेट. यानंतर जर समजा आपण आपल्या स्टेटचा जर विचार केला, महाराष्ट्र स्टेटचा, तर आता या महाराष्ट्र स्टेट वेबसाईटवर आपण गेल्याच्या नंतर यामध्ये जे आपलं नीट यू जी आहे तर यावर जर आपण क्लिक केलं तर नोटिफिकेशन मध्ये आपल्याला बऱ्याच काही गोष्टी सुरुवातीला दिसून जातात, की जसं ही जी स्क्रोलिंग वाली रेड कलर वाली टॅब आहे तर यामध्ये आपलं जे शेड्युल्ड आहे चॉईस फिलिंगचं तर ते एक्सटेंड झालेलं होतं, पण आज नाही, काल एक्सटेंड झालेलं होतं, कारण ही वेळ संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होती तर ती रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत करण्यात आलेली होती काल. तर हे कालचं अपडेट झालं. आणि यानंतर काल ही एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे की जी आपल्या अलाइड कोर्सेसची आहे, बीएमएस हे बीपीटीएच आणि बीओटीएच या कोर्सेससाठी. आता याची मेरिट लिस्ट आहे, तर यामध्ये तुम्ही जर फॉर्म टाकलेला असेल तर या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तर हे एकदा नक्की चेक करा. याच्या चॉईस फिलिंग कधी सुरू होणार आहे काय तर ते नंतर आपण अपडेट बघूया. आता यानंतर यामध्ये एक अपडेटेड प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स आलेलं आहे, तर हे सुद्धा एकदा चेक करून घ्या. जे सीट मॅट्रिक्स आहे यामध्ये बरेचसे कॉलेजेस, त्यातल्या सीट्स त्या सगळ्या बघ तुम्हाला बघायला मिळतील, पण यामध्ये कुठेही आपल्या एमबीबीएस बीडीएसचं सेकंड राऊंडचं शेड्यूल आलेलं दिसत नाही. तर हे महाराष्ट्राबद्दलचं अपडेट. आता हे असंच आपण जर एमबीबीएस बीडीएसचा ऑल इंडिया कोटा जर का बघायला गेलो तर नेमकं काय अपडेट येते या वेबसाईटवर, तर आपला जो सेकंड राऊंड आहे एमसीसी वाला ऑल इंडियाचा तर तो एक्सटेंड झालेला होता, कारण जे नवीन कॉलेजेस आलेले होते तर ते चॉईस फिलिंगमध्ये ऍड करणं काल आपण करू शकलो असतो. तर त्यामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर हे बघा, notice for addition of seat round two, तर हे सगळं दिलेलं आहे आणि एक्सटेन्शन पण झालेलं आहे सेकंड राऊंडचं. अजून कुठलंही नवीन शेड्यूल सेकंड राऊंडचं यामध्ये पब्लिश झालेलं नाही. यानंतर जर समजा आपण बीएमएस एमबीबीएसचा विचार केला कर्नाटकचा, तर कर्नाटकचे प्रोव्हिजनल अलॉटमेंट जे आहे तर ते काल रात्री आलेले आहे.
ही प्रोव्हिजनल अलॉटमेंट आहे थर्ड राऊंडसाठी आलेली आणि सोबतच यामध्ये तुम्हाला सगळं बीएमएसचं सुद्धा बघायला मिळून जाईल. तर यामध्ये एक लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जर समजा कर्नाटकचे चॉईस फिलिंग केलेले असतील तर नक्की तुम्हाला कॉलेज मिळालं का तर हे एकदा चेक करा, कारण हा कर्नाटकचा दुसरा राऊंड आहे. तिसरा राऊंड जेव्हा सुरू होईल तर तेव्हा नव्यानं रजिस्ट्रेशन होतात दरवर्षी, यावर्षी पण त्यांचं ते शेड्यूल येऊ शकतं. तर हे झालं कर्नाटकबद्दल. यानंतर आपण जर समजा आपलं हे युपीचं बघितलं तर युपीचं बीएमएसचं जे आहे तर ते शेड्यूल आलेलं आहे आणि युपी बीएमएस मध्ये जर का समजा तुम्हाला भाग घ्यायचा असेल, लिस्ट ऑफ मेडिकल कॉलेजेस वगैरे सगळं आलेलं आहे त्यामध्ये. जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर नक्की आता सध्या विचार करा, कारण इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन, त्यांचं ते इन्फॉर्मेशन बुलेटिन, काउन्सिलिंगचं शेड्यूल सगळं पब्लिश झालेलं आहे. काहीतरी पंधरा सोळा तारखेपर्यंत वेळ आहे. ठीक आहे. आता यानंतर जर समजा आपण बघायला गेलो की नेमकं कोणते अपडेट आहे तर युपीचं एमबीबीएसचं पण अपडेट आहे. युपी एमबीबीएस ची सुद्धा नोटीस आलेली आहे. रजिस्ट्रेशन सध्या सुरू आहे. सेकंड राऊंडचं हे रजिस्ट्रेशन आहे युपी एमबीबीएसचं. मागच्या राऊंडचा कट ऑफ तीनशे प्लस गेलेला होता, तीनशे चौदा प्लस. या राऊंडमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मागच्या राऊंडमध्ये केलेलं आहे, नव्यानं करायचं काम नाही. फक्त चॉईस फिलिंग जर करायचे असतील तर विसरू नका. कॉलेज जरी जॉईन असेल, रिटेन्शन समजा तुम्ही फक्त जॉईन करून ठेवलेलं आहे कॉलेज, तर तुम्ही नव्यानं चॉईस टाकू शकता. तर हे झालं कर्नाटकबद्दल. तर हे जे अपडेट होते तर हे सगळे आपले अपडेट या ठिकाणी मी तुम्हाला सांगितले. यामध्ये अजून काही ऑल इंडियाचं जे अपडेट आहे डबल ए ट्रिपल सी वालं ते सुद्धा होतं. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया. Okay, bye.